आई राजा उदे उदे, येडूसरीचा उदे उदे. पौर्णिमेचं चांदणं लय दिसतं ठळक, पौर्णिमेचं चांदणं लय दिसतं ठळक. अंबाबाईची माझी व नव्हती ओळख, येडूबाईची माझी व नव्हती ओळख. सहज गेलो तुळजापुरी, परडी आली ग आता गवरी. सहज गेलो येरमाळ गावी, परडी आली ग आता गवरी. अगं बयाव, पौर्णिमेचं चांदणं लय दिसतं ठळक, पौर्णिमेचं चांदणं लय दिसतं ठळक. अंबाबाईची माझी व नव्हती ओळख, येडूबाईची माझी व नव्हती ओळख. सहज गेलो तुळजापुरी, माळ आली ग हृदयावरी, माळ आली ग हृदयावरी. आई राजा उदे उदे.